आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
सांगली महापालिका भाजपकडे, निवडणूक निकालांनी राजकीय समीकरणे बदलली. सांगली महापालिका निवडणुकीत भाजपने स्पष्ट वर्चस्व मिळवत महापालिकेवर आपला झेंडा फडकवला आहे. आत्तापर्यंतच्या अधिकृत निकालांनुसार भाजपने अडोतीस जागा जिंकून बहुमताच्या दिशेने ठोस पाऊल टाकले आहे. काँग्रेसला पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेसला सोळा, शिवसेनेला दोन, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला केवळ एक जागेवर समाधान मानावे लागले. सांगलीवाडी परिसरात भाजपला मोठा धक्का बसला. माजी आमदार दिनकर पाटील यांच्या भाजपच्या संपूर्ण पॅनलचा पराभव झाला. या ठिकाणी काँग्रेसचे दोन तर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार विजयी झाला असून या निकालाने स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. सांगली शहरात माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी विजय मिळवत आपले वर्चस्व सिद्ध केले. मात्र भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांचा पराभव झाल्याने भाजपला शहर पातळीवर आत्मपरीक्षणाची गरज भासणार आहे. भाजपचे माजी स्थायी सभापती दिलीप सूर्यवंशी यांनी मात्र निवडणुकीत दबदबा कायम ठेवला. त्यांच्या नेतृत्वाखालील आठी उमेदवार विजयी झाले. तसेच त्यांच्या घरातील धीरज सूर्यवंशी आणि चेतन सूर्यवंशी यांनीही विजय संपादन करत सूर्यवंशी कुटुंबाचा राजकीय प्रभाव अधोरेखित केला. शिवसेनेला या निवडणुकीत नवसंजीवनी मिळाली. सागर वनखंडे आणि युवराज बावडेकर यांच्या रूपाने शिवसेनेचा महापालिकेत प्रवेश झाला. या यशामागे आमदार सुहास बाबर यांची प्रभावी रणनीती निर्णायक ठरल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. वसंतदादा पाटील घराण्यातील चौथी पिढी राजकारणात सक्रिय होत असल्याचे चित्रही या निवडणुकीत स्पष्ट झाले. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे पणतू आणि खासदार विशाल पाटील यांचे पुतणे हर्षवर्धन पाटील यांनी तब्बल दीड हजार मतांनी विजय मिळवला. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा फटका बसला असून आमदार जयंत पाटील यांच्यासाठी हा निकाल धक्कादायक मानला जात आहे. मात्र काँग्रेसचे खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी आपले गड शाबूत ठेवले. राष्ट्रवादी काँग्रेसला संजय काका पाटील, प्रा पद्माकर जगदाळे आणि आमदार इद्रिस नाईकवडी यांच्या नेतृत्वामुळे काही प्रमाणात यश मिळाले. एकूणच सांगली महापालिका निवडणुकीत भाजपची रणनीती यशस्वी ठरली आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुरेश खाडे आणि शेखर इनामदार यांच्या परिश्रमांना मतदारांनी कौल दिल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. या निकालांमुळे सांगलीच्या राजकारणात नव्या समीकरणांची मांडणी होणार असून आगामी काळात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.